आज तुम्ही एकोणतीस जानेवारी दोन हजार रोजी इथं आलेले आहे. समजा एकोणीस जानेवारी म्हणजे संपूर्ण शेतकऱ्याचे प्लॉट आज रोजी संपलेले आहे. तुमचा आहे का कोणाचा प्लॉट कापसाचा?
नाही आहेत, पण येतो आपल्या पॅटर्न प्रमाणे नाही.
हां, नाही, आपल्या पद्धतीने नाही. आता या पद्धतीमध्ये जो आपण सुरुवातीला शेतकऱ्यांना सांगतो की लावा, म्हणजे या पद्धतीने अंतर लावा, अंतरापासून शेवटपर्यंत जर आपण पद्धतीने केलं या अमृत पॅटर्न, तर कुठलाही शेतकरी या पद्धतीने पहिल्या वर्षी पंचवीस तीस क्विंटलपर्यंत उत्पादन घेऊ शकतो. आणि कपाशी जर बाहनली तर तीसपेक्षा अधिक उत्पादन आपल्याला एकरी येते. आणि कोरडवामध्ये या पद्धतीने उत्पादन आपल्याला जास्त यायला दोन तीन वर्षात, कारण कोरडवामध्ये काय बोंडसड रोगाचा प्रादुर्भाव येत नाही. आता बोंडसड समजून घेणं महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा शेतकऱ्यांना सांगतो, आता शेतकऱ्यांचा कसा आपल्या मनात एक भूत घुसवलं या विद्यापीठावाल्यांनी किंवा कंपनीवाल्यांनी, दुकानदारांनी की बोंडाळी बोंडाळी बोंडाळी. सुरुवातीला काय कपाशी या पिकावर जी आळी येते हे नॉन बीटीवर आळी येते आणि नॉन बीटी त्या पॉकेटमध्ये मिक्स राहते आणि नॉन बीटी आपल्याला कोण्या शेतामध्ये कुठे येते हे दिसत नाही, अचानक आपल्याला आळी दिसते सुरुवातीला. आणि सुरुवातीला नव्वद दिवस याच्यात कुठल्याही प्रकारची आळी येऊ शकत नाही, कारण याच्यात जीन्स आहे आणि जिथं नॉन बीटी आहे ते जीन्स नसल्यामुळे तिथं आळी येते. आणि इथं म्हणजे जिथं जीन्स आहे तिथं काय प्रोटीन आहे, आळी याला डंक मारल्यानंतर ऑटोमॅटिक उपाशी राहून मरून जाते. पण जिथं नॉन बीटी अशा ठिकाणी जीन्स नसल्यामुळे तिथं आळी आपल्याला दिसते. आणि जेव्हा सुरुवातीला आपल्याला आळी दिसते आपण तेव्हा अधिक खर्च करतो, म्हणजे आपला खर्च शेतकऱ्याचा वाढते, आपल्याला बोंडअळी सांगितलं जाते. पण आपल्या पद्धतीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी केली त्या एकाही शेतकऱ्यांच्या शेतात बोंडअळी हा विषयच नाही. बोंडअळीमुळे जो आपलं उत्पादन कमी झालेलं आहे पाच किंवा दहा टक्क्यापेक्षा अधिक आपल्याला कुठलाही फरक पडत नाही बोंडअळीमुळं. पण बोंडसड जे आहे समजा याच्यामुळे सत्तर ते ऐंशी टक्के बागायती क्षेत्रामध्ये किंवा जिथं अधिक काळी आहे अशा ठिकाणी उत्पादन हे खूपच कमी झालं, साठ सत्तर टक्के कमी झालं उत्पादन बागायती क्षेत्रामध्ये. पोळ्यानंतर कदाचित जर पाऊस नाही पडला तर काळ्या जमिनीमध्ये कापूस होते आणि पोळ्यानंतर जर पाऊस अधिक पडला तर काळ्या जमिनीमध्ये कापूस होत नाही. याचं कारण म्हणजे आहे बोंडसड. आता आपली शेतकऱ्याची एकी नाही, आम्ही जवळपास सहा वर्ष झालं याचे वेगळ्या प्रकारच्या विद्यापीठाला आम्ही निवेदन दिलेले आहेत. नागपूरला निवेदन दिलं, अमरावतीला दिलं, अकोल्याला दिलं, वेगळ्या प्रकारचं सर्वकडे आम्ही निवेदन दिलं, पण कुठल्याही प्रकारचं याच्यावर संशोधन झालं नाही. आपल्याला सांगितलं जातं की बोंडअळी, बोंडअळी नाही, बोंड सड रोग आहे, सडल्यानंतर आळी येते, त्याला आपण बॅक्टेरियाची आळी म्हणतो. आणि जे नॉन बीटीवर आळी येते समजा त्याला हे शेतकरी बोंडअळी म्हणतात सुरुवातीला. आता सडल्यानंतर शेतकऱ्यांना वाटते बुवा आमच्या शेतात आळी आहे मग आज रोजी, पण जे सडल्यानंतर आळी येणारी आहे ती बॅक्टेरियाची आळी आहे. आपल्या शेतामध्ये बघा, आता आमच्या शेतामध्ये काही काही भागामध्ये आता हे जमीन लई हलकी आहे, इथं तेवढा प्रादुर्भाव नाही, पण हे बोंड पहा पूर्ण हे किडेल निघलेला, हे किडेल निघलेले बोंड टोटली बोंडसडचे आहेत, हे बोंडाळीचे नाही बरं. बोंडाळीचे मुख्य खाद्य काय आहे, याच्यातली जे सरकी आहे की नाही हे सरकी खाते, म्हणजे बोंड आळीमुळे बोंड सडत नाही. पण बोंड हे जे मधातून सुरुवातीला काय आहे, आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो. आता हे बोंड आहे एकदम एकदम क्लीन आहे, याच्यामध्ये कुठं आपल्याला आळी दिसते का मधात गेलेली? छिद्र आपल्याला सांगितलं ना, छिद्र टाकून जातो. आता याला जर आपण फोडले पाय, हे पूर्ण साईड सडून गेली हे, हे पाय बघा सर,
हो.
हम्म.
सडली पूर्ण आळी.
हो, पूर्ण.
आता सडल्यानंतर काय झालं, सडल्यानंतर याच्यात बॅक्टेरियाची आळी येते. एखादं ढोर आहे समजा, एखादं ढोराला जखम झाली, ऑटोमॅटिक ती आळी येते तिथं, तसं आहे ते सडल्यानंतर आळी येते समजा. तर याला आपण बॅक्टेरियाची आळी म्हणतो. पण हे बोंड जे आहे आता क्लीन फुटत नाही, म्हणजे किडेल निघते. म्हणजे आपण शेतकरी काय म्हणतात ना, आम्हाला व्यसनीला त्रास व्हायला किडेल बोंड निघायला, तर तो जो प्रकार आहे बोंडसडचा आहे. आणि याच्यामुळे आपलं उत्पादन हे लई कमी झालं. आता आम्ही शेतकऱ्यांना वेगळ्या माध्यमातून म्हणतो की बुवा आपण चला या हे जो रोग आहे बोंडसडचा याच्याविषयी आपण निवेदन देऊ, एकत्र येऊ, आंदोलन करू. शेतकरी एक येत नाहीत. जसं आता मराठ्याचं आंदोलन जरांगे पाटला मागे हजारो लोक गेले मराठी, तसं शेतकऱ्या जर आपण उपोषणाला बसतो म्हणलं किंवा आपण चला म्हटलं तर एकही शेतकरी येत नाही. म्हणजे आपल्यामध्ये एकजुटता नाही, आपल्यामध्ये एकत्रितपणा नाही समजा.
एकजूट नाही. हा, एकजूट.
जर आपण शेतकरी एकत्र असतो, जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर कापूस शेतकऱ्याचा असता समजा पीक, मुख्य पीक, तर हा या रोगावर आतापर्यंत संशोधन झालं असतं. पण विदर्भामध्ये काय शेतकऱ्यांची आपली एक एक नाही, एकी नाही.
एकी नाही, एकजूट नाही.
विदर्भ झाला, मराठवाडा झाला, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे एकी आहे. तिकडे कांद्याचे रेट कमी झाले, ऊसाचे रेट कमी झाले की आंदोलन मोठमोठे होते, पण आपले तर लोक एका जागी येत नाहीत. या रोगावर जर लोक एक आले ना आणि या रोगावर जर संशोधन झालं सर, तर को कोणीही शेतकरी, मी लिहून देतो स्टॅम्पवर, कोणीही शेतकरी या पद्धतीने तीस क्विंटलपेक्षा कमी उत्पादन घेणार नाही. कोणीही कोरडो असो का बागायती असो, फक्त या रोगावर संशोधन होणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
सर, आता नांदेड बिट्टी यायला अं, काही आहे का?
नाही कोण्या कोणती बीटी घ्या, काही घ्या, प्रत्येकाच्यावर रोग आहे.
म्हणजे नाही, त्यातली नॉन बीटी कशी ओळखायची आता?
नॉन बीटी हे पंचावन्न दिवसाला ओळखायला येते.
पंचावन्न दिवसाला.
हा, आता हे जे- हे जे मी तुम्हाला रोग दाखवला याच्यावर तुमचं म्हणणं काय, बोंड आळी आहे का बोंड सड आहे मुख्य?
आता बोनस आहे
हा, याच्यामुळे किती नुकसान आहे आपलं?
सत्तर टक्के ते आहे.
याच्यामध्ये.
हा, सत्तर टक्के नुकसान आहे. शेतकऱ्याला आपल्याला जागरूकता निर्माण करणं आहे.
मग याच्यावर याच्यावर पर्याय?
याला पर्याय एकच आहे. अं, जर काळी जमीन असेल तर पर्याय नाही समजा, जमीन हलकी असेल तर ब्लू कॉपर टेप्टोसायक्लिन कव्हर होऊ शकते. आणि काळ्या जमिनीमध्ये जर पाऊस नाही पडला समजा पोळ्यानंतर आणि ब्लू कॉपर स्टेप्टोसायक्लिन घेतलं, थोड्याफार दहा पंधरा वीस टक्के कंट्रोल आहे, बाकी पर्याय नाही कोणताच.
हं.
जर लक बाय तुमचं जर लक असेल चांगलं आणि पोळ्यानंतर पाऊस नाही पडला तर कापूस होईल पाळ्या काळ्या जमिनीमध्ये. याच्यामध्ये तो आपण आपल्यामध्ये एवढी क्षमता आहे, कोणी जर चॅलेंज करत असेल तर हजार बोंड आपण याच्यात लावू शकतो एका झाडाला, पण बोंड फुटणं महत्वाचं आहे ना.
आणि कुठल्या स्टेजमध्ये ते फवारायचं?
अं, जेव्हा बोंड लागतात की नाही, चालू होते समजा पाच साडेपाच सहा फुटाचा कापूस झाला, चाळीस पन्नास साठ बोंड झाले की तेव्हापासून चालू करायचं ब्लू कॉपर वगैरे.
हां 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 पहिलं खत अं, म्हणजे अं, कु- कु- कुठलं टाकायचं नाही, कुठलं नाही,
किती दिवसाला टाक?
पहिलं पहिलं खत नाही, पहिले दहा सव्वीस आहे तीस दिवसाला, नंतर स्टेप बाय स्टेप समजा.
दाणेदार वगैरे फेकायचं नाही, काही नाही.
नाही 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 पहिलं काय टॉनिक नाही, स्टिम्युलर नाही, मॅकोंडस नाही, वरखत नाही, विद्राव्य खत नाही, टॉनिक, लिहोसिन, हेडलाईन, चमत्कार, परफेक्ट असं काहीच मारायचं नाही.
नाही.
याच्यामध्ये एक एका एकरला किती पॉकेट लागतात?
सुरुवातीला पावणे दोन पॅकेट लागते, नंतर वाज, नरगा आणि उभाट आपण उपटून टाकतो. आता याच्यामध्ये बघा आपण हे शेंडे खुडलेले आहेत, हा कापूस बारा फुटापर्यंत होता, आता हे शेंडे खुडले आपण, म्हणजे खुडले म्हणजे असे मोडून ठेवले समजा.
हा हा हो हो हा.
आता हे मोडला की नाही येथून याला इकडे भरपूर माल लागते आणि इथून इकडे आता पुन्हा वर पाचवते. हे पहा, हे जे आहेत ना हे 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 आता वर जाते समजा.
हो हो आता हे बांधायचं म्हणजे कुठून बांधला ते खालून दारानं कुठून घेतलेलं?
हे तुम्ही हे पाच फुटावर बांधलं. आता तुम्ही जर एक दीड महिन्याला आले की नाही, तुम्हाला हा प्लॉट म्हणजे असं वाटेल की पहिले एक काहीच कापूस निघाला नाही, म्हणजे एवढे याला पाचवतील आणि एवढे हे हा, पूर्ण हिरवं.
हो हो ना. हिरवा सुरूला पाच फुटापासूनच घ्यायचं का बांधायचं का?
हा हा, पाच फुटाचं.
म्हणजे फांद्या फालून द्यायच्या नाही जमिनीत.
हा हा, आपलं गाव कोणतं आहे?
हो, होळी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
जिल्हा?
नांदेड
जिल्हा
तालुका
तालुका हदगाव.
तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
नांदेड.
ठीक. तुम्हाला काय वाटलं इथं आल्यानंतर आज?
आम्हाला आता असं वाटलं की पारंपरिकपेक्षा
आम्हाला गमलं, थोडं समाधान वाटलं.
हा हा.
बरं वाटलं जरा.
अमृत पॅटर्न या याच्यामध्ये शेतकऱ्याचा चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो.
हम्म, हम्म. तुम्ही केलं नाही या पद्धतीने, पण करणार पण.
नाही केलं नाही, कारण आमच्या गावाच्या जवळ शेत असल्यामुळं आणि वनाराचा त्रास असल्यामुळं बऱ्याच लोकांनी हे केलेलं नाही. आणि आता याच्याशिवाय पर्याय नाही, कारण चना वगैरे भाव नाही.
हो, आता कसं आहे, भाव तर आपल्या हातात नाही, उत्पादन आपल्या हातात आहे.
हो,
उत्पादन आपलं तीन चार पट वाढवलं समजा, तरी जे मिळालेल्या भावात समाधान मानणं गरजेचं आहे समजा आता.
हो
गरजेचं आहे.
आणि शेतकरी काय आपल्या एका जागी येत नाही समजा,
एकजूट कुठं
नाही येत.
<laughs> एकजुट
आहे?
वाच वाचत आहे.
नाही.
आता हे ही जी मंडळी आणली म्हणजे आता ते <laughs>
हा हा,
हम्म.
तीन दिवसापासून फोन करू करू आलेली.
असं का?
आम्ही सरना शनिवारी फोन केला
हा हा.
हम्म.
तेव्हा मग आमच्या मागे लोड शेडिंगच्या कामामुळे आम्ही येऊ शकलो नाही काल.
ते एका जागी आता आम्ही म्हणतो ना लोकांना, चला बुवा निवेदन द्या, चला निवेदन द्या. आता एवढे मोठमोठाले आंदोलन आहेत, मला सांगा आजपर्यंत कोणा शेतकऱ्यासाठी आंदोलन केलं? केलं नाही.
नाही,
कारण काय, त्यांना माहित आहे का हे आ- नाही नाही, त्याच्यासाठी म्हणजे महत्वाचं आहे की त्यांना माहित आहे की हे आंदोलन सक्सेस होतच नाही, कारण
नाही केलंच नाही. अशा पिकासाठी कुणीही केलं नाही. हा.
सहा लोक सहा लोक येतो म्हणून आले नाही.
शेतकरी येतच नाहीत. हो, येत नाहीत लोक, एका जागी येणार नाही.
सहा लोक.
काय कामाच्या अडचणी.
नाही नाही, काही आता कसं असते.
आम्ही सरच्या विनंतीला मान देऊन आम्ही आलो.
फोटो घ्या ना.
तुम्ही.